नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. तर बाकीची कामं चालूच होती तोपर्यंत अचानक माझ्याकडे काल संध्याकाळी ऑर्डर्स आलेल्या आहेत. लास्ट टाईम मी जे तुम्हाला दाखवलेल्या ऑर्डर्स होत्या त्या होत्या बँकेकडून आलेल्या युनिफॉर्मच्या ऑर्डर्स. त्यानंतर आता आलेल्या आहेत, स्कूल चालू होत आहे, सुट्ट्या संपायला आलेल्या आहेत. सो मेचा एंड होत आलेला आहे, मे महिना संपत आलेला आहे आणि जून महिन्याची सुरुवात होत आहे. सो आता स्कूलसाठीचे युनिफॉर्म आहेत, मग ते मुलांचे असो, मुलींचे असो किंवा टीचरचे असो, सगळ्यांचे रेडी करणं गरजेचं असतं. आता मी फक्त लेडीजची कामं करते, तर त्यामुळे बघा इथे टीचर्स लोकांनी युनिफॉर्मसाठी ऑर्डर दिलेल्या आहेत आणि या ऑर्डर्स आपण स्वीकारलेल्या आहेत. सो या आहेत युनिफॉर्मसाठीच्या ऑर्डर. युनिफॉर्म शिवायचा आहे. लास्ट इयर त्यांचा हा युनिफॉर्म होता, असा स्काय ब्लू कलरमध्ये हा जो ड्रेस आहे हा मेजरमेंटचा आहे. तर हा युनिफॉर्म होता लास्ट इयरचा. तर हा युनिफॉर्म त्यांनी यावेळेला चेंज केलेला आहे आणि असा कलर दिलेला आहे. कलर सुंदर आहे, पॉलिस्टरमध्ये मिक्स कपडा आहे आणि हा कलर आहे तो टीचर्स लोकांच्या युनिफॉर्मचा आहे. आणि हे 4 ड्रेस माझ्याकडे आलेले आहेत. त्यातला एक ड्रेस अर्जंटचा आहे, तो मला 2 दिवसात द्यायचा आहे किंवा उद्या संध्याकाळपर्यंत दिला तरी चालेल. आणि म्हणजे काल रात्री आलेले आहेत, आजचा दिवस आहे. मी ते बघा एक ड्रेस शिवायला सुद्धा घेतलेला आहे, जो की मला उद्या संध्याकाळी द्यायचा आहे किंवा उद्या सकाळपर्यंत द्यायचा आहे, त्यांना घालायचा होता म्हणून. शक्य झाल्यास तो आज संध्याकाळपर्यंत मी देऊन देईल, कारण तो मी कटिंग करून शिवायला सुद्धा घेतला होता. म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करू. सो हा एक ड्रेस आहे, इकडे हा मेजरमेंटचा ड्रेस आहे. 5-5 मीटरचे कपडे आणलेले आहेत. आणि हे पहा इथे हा ड्रेस शिवायचा चाललेला आहे. इथे सलवार शिवून झालेले आहे आणि इथे आता टॉपचं काम चालू आहे शिवायचं. आणि मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. माझ्या पाठीमागे सुद्धा ह्यातलेच ऑर्डरचे ड्रेस आहेत. पहा, ह्या दुसऱ्या स्कूलचे आहेत बहुतेक किंवा काय माहीत नाही, कारण दोन सेम स्कूलचे युनिफॉर्म म्हणू शकत नाही मी. टीचर लोक तर हे आहेत, पण मला माहीत नाही दोन सेम स्कूलमध्ये आहेत का, कारण लास्ट इयरचा जर हा स्काय ब्लू मी तुम्हाला दाखवला ड्रेस, हा जो स्काय ब्लू ड्रेस दाखवला लास्ट इयरचा, तर हा वेगळा आहे, हा थोडा पिस्ता कलरमध्ये आहे. तर हा ड्रेस असेल तर हा लास्ट इयरचा त्यांचा नसेल किंवा वेगळी शाळा असू शकते. त्यांनी सुद्धा इथं 5 मीटर कपडा आणलेला आहे आणि त्यांचा सुद्धा हा ड्रेस मेजरमेंटला त्यांनी दिलेला आहे. विथ अस्तर ड्रेस आपल्याला शिवायचा आहे. सो ही सुद्धा एक ऑर्डर आलेली आहे. म्हणलं चला तुमच्यासोबत सुद्धा ही युनिफॉर्मची ऑर्डर आलेली आहे, सो हा व्हिडिओ शेअर करूया. आणि ह्यातले हे एकाच टीचरचे 2 ड्रेस आहेत, ते एकाच टीचरचे 2 ड्रेस आहेत, कारण युनिफॉर्म म्हटलं की डबल ड्रेस हा लागतोच युनिफॉर्म हा, कारण रोज एकच युनिफॉर्म वापरणं किंवा दरवेळेला तो वॉश करणं होत नाही. सो 2 युनिफॉर्म तर असलेच पाहिजेत. त्याच्यामध्ये आता ह्याला अस्तर लावायचं आहे आणि एकदम कपडा सॉफ्ट आहे.
टेरिकॉट पॉलिस्टर मिक्स आहे म्हटला तरीही चालेल. तो बिना अस्तरचा जर शिवला तर थोडासा लाईट वेट आहे, घातल्यानंतर कम्फर्टेबल राहत नाही. टीचर लोकांना कसं व्यवस्थित अस्तर लावून याला शिवायला सांगितलेलं आहे, कारण अस्तर लावलेल्या टॉपला खूप फिटिंग सुंदर येतात. आता मी जो टॉप घातलेला आहे तो सुद्धा तुम्ही पाहिला तर तो आपणच स्टिच केलेला आहे आणि त्यालासुद्धा लायनिंग लावलेलं आहे. हे सुद्धा चंदेरी सिल्क कापड आहे, सॉफ्ट कापड आहे पण ट्रान्सपरंट आहे किंवा पातळ आहे. सो अशा कपड्यांना अस्तर लावणं खूप गरजेचं असतं किंवा इनर असते ती लावणं गरजेचं असतं. स्लीप प्रत्येक वेळा आपण वापरू शकत नाही, कारण कपडा आणि स्लीप वेगवेगळे फिटिंग राहतात. त्यामुळे तुम्हाला आता हा जर कपडा तुम्ही पाहिला तर या कपड्यासाठी सॉफ्ट कपडा आहे, सलवारला खूप छान आहे, काही प्रॉब्लेम नाही, ट्रान्सपरंटसुद्धा नाही डार्क कलर असल्यामुळे. पण ह्याला जर तुम्ही टॉप शिवत असाल, कारण हा रनिंगमध्ये एकच कपडा आहे, त्याचाच सलवार आणि कुर्ता शिवायचा आहे किंवा टॉप आणि सलवार शिवायचे आहे, तर अशा कपड्यांना अस्तर लावणं कधीही फायदेशीर ठरतं. शिवाय अस्तरमुळे ड्रेसची लाईफ वाढते, ड्रेस फिटिंगला खूप सुंदर बसतो, दिसायला छान दिसतो आणि घालणाऱ्यांना मेन म्हणजे कम्फर्टेबल राहतो, अनइझी अजिबात होत नाही. कारण गाडीवरून चाललं चालत चाललं की हवा असतो इकडे तिकडे, वाऱ्याने कपडे इकडे तिकडे उडत असतात, त्यावेळेसुद्धा आपल्याला कम्फर्टेबल राहत नाही. सो अस्तर असेल तर ड्रेसला वेट राहतं आणि वेटमुळे, अस्तरच्या वेटमुळे ड्रेस टॉप जो आहे तो फिटिंगला परफेक्ट बसतो, असं माझं म्हणणं आहे. बऱ्याच वेळेला बरेच लोक म्हणतात की ट्रान्सपरंट कपडा नाही आहे, डार्क कलर आहे तर अस्तर नका लावू, कारण अस्तर ड्रेस आणि साधा ड्रेस ह्याच्यामध्ये थोडाफार फरक असतो शिलाईमध्ये. तर त्यावेळेला मी त्यांना सांगायचा प्रयत्न करते, त्यांनी जर ते समजावून सांगितलेलं त्यांना पटलं तर ठीक, नाही पटलं तरी मला दोन्ही शिवायचेच आहेत. मी म्हणते अस्तरी शिवायचं आहे, बिना अस्तरी शिवायचं आहे. सो अशा कपड्यांना आता ह्या ज्या टीचर आहेत त्या आपल्या रेग्युलरच्या क्लायंट आहेत, त्यांनी हा जो मापाचा ड्रेस दिलेला आहे हा कपडा थोडा जाड आहे. पहा, हा जो मापाचा ड्रेस आहे ह्याचा कपडा कॉटन मिक्स आहे याच्यामध्ये. सो हा जाड आहे, ह्याला अस्तर न लावता शिवलेला आहे, कारण अस्तर लावला तर हा फार जाड होणार होता आणि शिवाय कपडा छान असल्यामुळे, कॉटन मिक्स असल्यामुळे ह्याला अस्तर जरी नाही लावलं तरीसुद्धा परफेक्ट ड्रेस आहे तो बसतो. सो ह्याला विदाऊट अस्तर आम्ही शिवलेला आहे. पण हा कपडा जो आहे त्यांनी दिल्यानंतर मला सांगितलं की ताई तुम्ही याला अस्तर लावा, आणि त्यांना माहीत आहे की आपण अस्तर लावणारच आहे, जरी कपडा असा पातळ असेल तर बिना अस्तर तर शिवणार नाही, कारण मापाचा ड्रेस आहे म्हटल्यानंतर बऱ्याच वेळेला असंही होतं नवीन टेलरांना की दिलेला ड्रेस मापाचा जो आहे मेजरमेंटचा तो बिना अस्तरचा आहे, तर हा सुद्धा बिना अस्तरचा शिवावा लागेल आपल्याला. सो असं काही नाही, कपडा बघून तुम्हाला सुद्धा ओळखावं लागतं की या कपड्याला अस्तर लागेल की नाही. चला तर मग आता हे आपण ड्रेस कटिंग करणार आहोत. त्याच्यामधून तुम्हाला मेजरमेंट कसं घ्यायचं तयार मापाच्या ड्रेसवरून, किंवा सलवार कशी कटिंग करायची, टॉप कसा कटिंग करायचा, शिवायचा कसा, बऱ्याच गोष्टी या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा येणार आहेत. सो हाताचा ड्रेस आहे तो कंप्लीट करते आणि हे ड्रेस कटिंगला घेणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी मी शेअर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तयार जो ड्रेस आहे त्याच्यावरून मेजरमेंट कसं घ्यायचं हे आपण पाहणार आहोत, सलवारचं कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत, टॉप कसा कट करायचा ते पाहणार आहोत आणि टॉपची शिलाईसुद्धा पाहणार आहोत. खूप सारे व्हिडिओ यापुढे सुद्धा तुमच्यासोबत घेऊन भेटीला मी येणार आहे. आणि तुम्हाला जो आता आवाज येतोय तो माझ्या शेजारच्या शॉपमध्ये नवीन शॉप होते, तर ते त्यांचं फर्निचर करायचं चालू आहे. सो त्यांचा खूप सारा आवाज आहे. सकाळपासून माझंही डोकं दुखायला लागलेलं आहे आवाजाने आवाजाने. ड्रिलचा आवाज, हे ठोकण्याचा आवाज, पहिले फर्निचर काढण्याचा आवाज, सगळा त्यांचा गोंधळ चालू आहे. सो चला तर पुन्हा भेटू नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सगळ्यात अगोदर छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय, पुन्हा भेटू.